SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत.
नमस्कार, मी सुहास कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर युवक अध्यक्ष, एक अजितदादाचा कार्यकर्ता म्हणून मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती करत आहे. कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये ठीक आहे, आज निवडणूक प्रक्रिया जिल्हा परिषदेची जी पार पडली, त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याची निवडणूक यंत्रणा कशा पद्धतीने कुचकामी करत आहे, कशा पद्धतीने मतपेटीची म्हणजे EVM मशीनची चोरी करत आहे, ह्याच्या बाबतीमध्ये आज सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय उमेशदादा पाटील त्या ठिकाणी आपले निवडणूक अधिकारी कशा पद्धतीने खाजगी वाहनामध्ये EVM machine घेऊन जात आहेत, असा प्रकार त्या ठिकाणी घडला आणि ते प्रत्यक्षामध्येही EVM machine चोरीचा प्रकार सन्माननीय उमेशदादा पाटील यांनी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये कशा पद्धतीने यंत्रणा हाताशी पकडून जिल्हा परिषद गटातील जे काही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील, हे काही सगळे दरोडेखोर असतील, कशा पद्धतीने अख्खा भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्याचं काम करत आहेत, आज यातून दिसून येतं. माननीय सन्माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, हा जो प्रकार घडलेला आहे तो आपण गांभीर्याने घेतला गेला पाहिजे. तुम्ही कशा पद्धतीने लोकांच्या मतांची चोरी करताय, हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. अशा काही भुरट्या लोकांमुळं भारतीय जनता पार्टी हे देशामध्ये सर्वात मोठा पक्ष, नंबर 1चा पक्ष म्हणून आज ह्या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये आज तुमचं नाव आहे. परंतु अशा काही भुरट्या लोकांमुळं अख्खा पक्ष बदनाम होत आहे. म्हणून माझी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाईजी शिंदे साहेब असतील आणि आदरणीय आमच्या वहिनी सन्माननीय सुनेत्रा वहिनी असतील, मला तुम्हाला एक हात जोडून विनंती करायची आहे की सन्माननीय विशेषतः म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना, साहेब, ह्या सोलापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने आज EVM मशीनच्या बाबतीमध्ये घोळ करण्याचा प्रकार आज ठिकाणी घडला आणि तो हाणून पाडण्याचं काम सन्माननीय उमेशदादा पाटील यांनी केलेलं आहे. माझी प्रथम मागणी अशी आहे की प्रथमतः या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना बडतर्फ केलं पाहिजे. या सोलापूर जिल्ह्याचे SP यांना देखील बडतर्फ केलं पाहिजे आणि या सोलापूर जिल्ह्याचे जे निवडणूक अधिकारी म्हणून काम बजावत आहेत यांना देखील बडतर्फ केले पाहिजेत. आज राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांना देखील माझी विनंती आहे की अशा पद्धतीने जर प्रकार होत असेल तर हा लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम तुम्ही सगळेजण करत आहात, कारण की तुम्ही लोकशाहीचा पाप तुमच्या अंगावर ओढून घेत आहात हे याच्यातून दिसून येते. म्हणून माझी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि राज्याचे मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, हा जो प्रकार घडलेला आहे हा प्रकार लोकशाहीला दाबणार आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो काही संविधान दिलेला आहे, जर मतदान करण्याचा, गुप्त मतदान करण्याचा जो अधिकार दिलेला आहे, तर संविधानाची देखील तुम्ही गोची करताय, संविधान देखील तुम्ही हाणून पाडताय, असा आरोप मी तुमच्यावर जबाबदारीने करत आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, जिल्हाधिकाऱ्याला बडतर्फ केलं पाहिजे, SPला बडतर्फ केलं पाहिजे आणि ह्या सोलापूर जिल्ह्याचा जो कोणी निवडणूक अधिकारी आहे त्याला देखील बडतर्फ केलं पाहिजे. जोपर्यंत अशा लोकांना तुम्ही बडतर्फ करणार नाही तोपर्यंत हा लोकशाहीचा लढा हा कधीही यशस्वी होणार नाही. त्यामुळे ह्यांना घरी बसवण्याचं काम तुमच्या माध्यमातून केलं गेलं पाहिजे. आज कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये ह्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, तिथले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील, या सगळ्यांनी अशा पद्धतीनं कृत्य करण्याचं काम ह्यांनी केलेलं आहे. म्हणून मी जबाबदारीने सांगतोय, ह्याला जबाबदार ह्या सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री पण आहे. ह्या पालकमंत्र्याला देखील वठणीवर आणण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या सोलापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम ह्या पालकमंत्र्याच्या माध्यमातून होत आहे, ह्या जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून होत आहे आणि ह्या SPच्या माध्यमातून होत आहे आणि निवडणूक अधिकाऱ्याच्या माध्यमातून होत आहे, तर अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय ह्या सोलापूर शहराची आणि जिल्ह्यातली जनता शांत बसणार नाही. मी तुम्हाला अजून एकदा विनंती करतोय सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, कारण की जोपर्यंत असा अन्याय, जोपर्यंत तुम्ही राज्याचे एक कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आहात, अभ्यासू मुख्यमंत्री आहात, म्हणून तुम्ही हा लढा हाणून पाडला पाहिजे. आणि इथले जे काही मोहोळ तालुक्यातील जी दरोडेखोरांची टीम जी आहे की ज्यांनी आतापर्यंत या महाराष्ट्र शासनाला लुटण्याचं काम केलं, येणाऱ्या सरकारला लुटण्याचं काम केलं, आज हे भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी काम करतायत. माझा तुम्हाला आरोप नाही, आरोप म्हणजे मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की अशा लोकांमुळं तुमचा अख्खा पक्ष बदनाम झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ह्याच्यामध्ये सुसंगतता आली पाहिजे आणि माझी विनंती आहे की आपण ह्या बाबतीमध्ये लक्ष घालून या ठिकाणी लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काम केलं पाहिजे, अशी माझी तुम्हाला विनंती आहे.